आजपासून इन्कमटॅक्स ते सीमकार्ड पर्यंत तुमच्यावर अनेक बंधने! सरकारने लादलेले नवीन नियम पहा. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून केंद्र सरकारने नव्याने लागू केलेले नियम तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी बंधनकारक आहेत. अनेक नवीन नियम आणि नवीन निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. आता यापुढील काळात तुम्हाला सिम कार्ड खरेदी करायचे असेल तर ते सिम कार्ड बायोमॅट्रिक्स शिवाय खरेदी करता येणार नाहीत. नवा नियम असे सांगतो की नवीन सिम कार्ड खरेदी करताना बायोमॅट्रिक्सद्वारे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती द्यावी लागेल. याखेरीज दूरसंचार कंपन्यांना डिजिटल के वाय सी करून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. आणि एवढेच नाही तर तुम्हाला कोणताही नवा मेसेज तुमच्या टेलिकॉम कंपनीला पाठवताना अगोदर तुमची म्हणजे ग्राहकाची मंजुरी घ्यावी लागेल. नव्या नियमानुसार आता एकतीस डिसेंबरपूर्वी ज्यांनी आयकर भरलेला नाही त्यांना आता दंड भरावा लागेल. म्हणजेच आता दोन हजार बावीस तेवीसचा आयकर परतावा भरण्यासाठी करदात्यांना आता दंड भरावा लागणार आहे. या नवीन वर्षामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स व रस्त्यावरील अपघातासंदर्भात नव्याने नियम लागू करण्यात आले असून याच महिन्यापासून ते लागू होणार आहेत. यामध्ये सात वर्षाची शिक्षा दहा वर्षापर्यंत वाढवण्यात आले असल्याने पोलिसांना अपघात करणाऱ्यांना अटक करण्याचे अधिकार मिळणार आहेत. नव्या वर्षात बँक लॉकर करारावर वेळेत सही न केल्यास नवीन वर्षात बँक लॉकर गोठवले जाणार आहे. ज्या ग्राहकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस किंवा त्यापूर्वी बँक लॉकरचा करार केलेला असेल त्यांना सुधारित करारावर स्वाक्षरी करावी लागेल आणि ते बँकेत जमा करावे लागेल, अन्यथा तो बँक लॉकर गोठवला जाईल. आणखीन एक गोष्ट म्हणजे डिजिटल व ऑनलाईन व्यवहार करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने लागू केलेल्या नव्या नियमानुसार तुमचा U P I I D जर एक वर्षापेक्षा जास्त काळ वापरला गेला नसेल तर तो U P I I D बंद केला जाईल. म्हणजेच गुगल पे, पेटीएम, फोनपे हे निष्क्रिय असतील तर ते बंद होतील.
शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.